दरम्यान तिकडे डहाणूत मागील आठवड्यात दोन गटात झालेल्या वादानंतर मंत्री Nitesh Rane यांनी सोमवारी रात्री काही हिंदू कुटुंबांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आणि यावेळी Nitesh राणेंनी प्रक्षोभक विधान केलंय. डहाणू तुमच्या अब्बाचा पाकिस्तान नाही, शरिया लागू होणार नाही, संविधानच चालणार असेल तर इस्लामाबादमध्ये जा, असं Nitesh राणेंनी म्हटलेलं आहे. मुस्लिम समाजावर राणेंनी प्रक्षोभक विधान केलेलं आहे. त्यांनी काय विधान केलं आपण ऐकूयात.
अगर इकडच्या हिंदू समाजाला आपल्या घराच्या बाहेर पण फटाके लावण्यासाठी अगर कोण परवानगी देत नसेल किंवा कोण त्याच्यामध्ये अडवाअडवी करत असेल, म्हणून तुम्ही बोललो ना, हे कोणाच्या अब्बाचा पाकिस्तान नाही आहे, हा आमचा हिंदू राष्ट्र आहे. इथे प्रत्येक हिंदू सण हे गाजावाजात साजरं होणार. आणि मुळामध्ये त्याच्या इमारतीच्या वर जिथे मी आता घरात जाऊन आलो, ते वरती जे अनधिकृत सगळं पूर्ण बांधकाम अनधिकृत आहे आणि ते वाचवण्यासाठी, लँड जिहाद करण्यासाठी, आमच्या हिंदूंना तिथून पळवण्यासाठी ही सगळी नाटकं चालू आहे. ही काय आम्ही सहन करणार नाही. एक हिंदू समाजाचा नागरिक म्हणून तुम्हाला विश्वास देतो की कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. एवढी ताकद तुमच्या ह्या निवडलेल्या सरकारमध्ये आहे. काही चिंता करू नका, तुम्ही बिंदास राहा. इथे कुठले काय मागे पुढे असेल तर जसं आज आलो ते नुसतं ट्रेलर दाखवण्यासाठी आलो, पुढच्या वेळी पिक्चर दाखवण्यासाठी येईल, एक लक्षात ठेवा.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी Manoj Satvi आपल्यासोबत आहेत. मनोज, Nitesh Rane हे वारंवार वादग्रस्त विधान करून चर्चेत असतात, यावेळी सुद्धा त्यांनी अतिशय प्रक्षोभक असं विधान केलेलं आहे, का अधिक माहिती?
दीपाली, नक्कीच डहाणूच्या पाटीलपाडा या ठिकाणी एका हिंदू कुटुंब राहत असलेल्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीच्या वरच्या भागावर अनधिकृत बांधकाम केलं असल्याचा आरोप केला जातोय आणि त्या ठिकाणी मदरसा सुरू आहे आणि त्या जे कुटुंब राहतं त्यांनी दिवाळीच्या काळामध्ये फटाके वाजवल्यावरून वाद झालेला आणि दोन गटातील वादामध्ये हाणामारी झालेली होती आणि त्यातूनच काही हिंदू कुटुंब असतील किंवा मुस्लिम तरुण असतील हे जखमी झालेले होते आणि त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी दोन्ही बाजूच्या काही तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि याची दखल मंत्री Nitesh Rane यांनी घेतली आणि काल त्यांनी डहाणूच्या पाटीलपाडा येथील हिंदू कुटुंबाला भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय प्रक्षोभक असं आहे आणि या वक्तव्यावरून आणखी वाद चिघळेल की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तुम्हाला जर शरिया कायदा लागू करायचाच असेल, फटाके वाजवायचे नसतील किंवा फटाक्यांना तुम्हाला विरोध करायचा असेल तर तुम्ही थेट इस्लामाबादमध्ये जा, हा कुणाच्या बापाचा किंवा तुमच्या अब्बाचा पाकिस्तान नाही, अशा प्रकारचं प्रक्षोभक वक्तव्य केलेलं आहे. याशिवाय आणखी इतर देखील वेगवेगळी जी वक्तव्य केलेली आहेत त्यांच्यामुळं पुन्हा काही नवीन वादाला Nitesh Rane यांनी एक ठिणगी पाडली आहे का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे.
निश्चितच
याशिवाय आता फक्त एक ट्रेलर आहे, मी एक आलेलो आहे एक हिंदू म्हणून किंवा मंत्री म्हणून नाही तर आमदार म्हणून नाही, तर या ठिकाणी आलेलो आहे. जर परिस्थिती निवडली नाहीत, समोरच्यांनी याच्यातून काही बोध घेतला नाही तर बुलडोजर देखील घेऊन येणार.
निश्चितच मनोज, त्यामुळे आता या Nitesh राणेंच्या प्रक्षोभक विधानावर आता काय प्रतिक्रिया उमटतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनोज या सविस्तर माहितीसाठी.